हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BAMS, BHMS आणि BUMS यांचा कॅप राऊंड 3चा CUTOFF हा कमी होईल का होणार नाही, सो याबद्दल महत्त्वाचं डिस्कशन करणार आहोत आणि काही महत्त्वाचे कारणे बघणार आहोत की जेणेकरून CUTOFF हा कमी होऊ शकतो. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि बघा, आता कॅप राऊंड 1मध्ये जर तुम्हाला कॉलेज अलॉट नाही झालं आहे, कॅप राऊंड 2मध्ये देखील नाही झालं आहे आणि जर तुम्हाला कॅप राऊंड 3मध्ये कॉलेज अलॉटेड पाहिजे असेल तर तुम्हाला चॉईस फिलिंग मात्र ती बरोबर करावी लागणार, बरोबर? कारण या आधीच्या राऊंडमध्ये तुमच्या चॉईस फिलिंगच्या चुकीमुळे तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं नाही आहे. ओके, बरेचसे विद्यार्थ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे. सो आता रिपीट ती कॅप राऊंड 3मध्ये चूक न करता तुम्हाला जर चॉईस फिलिंगची लिस्ट परफेक्ट पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही मला 7219592065 या नंबरवर मेसेज करू शकता. व्हॉट्सॲपवर तुम्ही मेसेज केला तर मी तुम्हाला परफेक्ट लिस्ट बनवून देईन, जेणेकरून तुमचे ऑल कॉलेजेस कवर होतील, त्याच्या फीजनुसार, त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरनुसार, हॉस्टेल अवेलेबिलिटीनुसार, सर्व प्रकारे ती तुम्हाला एक टॉप रँकिंग वाईज एक लिस्ट तुमच्यापर्यंत मिळून जाईल. ओके, सो पेड चॉईस फिलिंगसाठी लवकरात लवकर मला मेसेज करायला विसरू नका. ठीक आहे. सो आता सर्वात फर्स्ट मुद्दा म्हणजे की कॅप राऊंड 3चा CUTOFF हा वाढेल की नाही. सो बघा, बेसिकली चान्सेस तर आहेत वाढण्याचे. ओके, बऱ्याच जणांना वाटत असेल की नाही, CUTOFF वाढणार नाही, बरेच म्हणतही असतील. ओके, तुमचे फ्रेंड्स असू द्या, रिलेटिव्ह असू द्या किंवा तुम्हालाही वाटत असेल की कॅप 3चा CUTOFF हा कमी नाही होणार, बट असं नाही आहे. कॅप 3चा CUTOFF हा नक्की कमी होईल. ते कशामुळे? सर्वात फर्स्ट आता बघा, जे विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स होते, राईट, सो त्यांनी BAMS plus MBBS या दोघांसाठी त्यांनी चॉईस फिलिंग केली होती, प्लस BDSसाठी सुद्धा केलेली होती, राईट. सो आता त्यांच्या बेसिसवर आपण असं म्हणू शकतो की आता बघा, त्यांना कॅप राऊंड 1मध्ये देखील सीट BAMSचं मिळालं होतं आणि कॅप 2मध्ये देखील BAMS मिळालं होतं. ओके, पण आता MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 3सुद्धा आलेला आहे. ओके, त्याची सीट मॅट्रिक्स आलेली आहे आणि त्याचा SML देखील आलेला आहे. सो त्याच्यामध्ये असं दिसून आलं आहे की ज्यांचा आधीचा SML होता त्यापेक्षा त्यांचा 1-2 रँकनी SML खाली गेलेला आहे. ओके, कॅटेगरी रँक खाली गेलेला आहे, काहींचा SML वरती गेलेला आहे. आता हे कशामुळे झालं आहे? कारण ज्यांचा मेन फोकस होता MBBS आणि BDS, पण त्यांनी बाय चान्स MBBSचे आणि BDSचे राऊंड हे BMSच्या आधी न झाल्यामुळे त्यांनी BMSमध्ये सुद्धा चान्स बघितला. कारण बघा, कोणालाही रिस्क घ्यायला वाटत नाही. ओके, त्यांना असं वाटतं की आपण हे नाही तर आपण बी ऑप्शन बी ठेवू. ओके, म्हणून त्यांनी BAMS आणि BHMSसाठी सुद्धा चॉईस फिलिंग केली होती आणि तिथे त्यांचा नंबर लागला होता आणि त्यांच्या सीट लागल्यामुळे आपली सीट तिथे लागलेली नाही. सो हे फॅक्ट आहे, बरोबर. म्हणून आता काय होणार आहे, आता कॅप राऊंड 3 चालू झाल्यामुळे सो आता इथलचे जे विद्यार्थी आहेत ज्यांना MBBS आणि BDSची इच्छा आहे, सो ते हे सीट सोडून ते BDSसाठी जाणार आणि MBBSसाठी जाणार. ओके, मग काय होणार आहे, कॅप 3मध्ये आपल्याला व्हॅकंट जागा मिळणार आहे. ओके, सो याच्यामुळे आपण म्हणू शकतो की कॅप राऊंड 3चा कटऑफ हा कमी जाणार, राईट. ओके, त्यानंतर दुसरा पॉईंट. सो दुसरा पॉईंट जो आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. तो का बघा, तुम्ही जर सीट मॅट्रिक्स कॅप राऊंड 2ची जर बघितली असेल BAMS, BHMS आणि BUMS, right, त्याच्यामध्ये सीट्स वाढलेले होते, परत कॉलेजसुद्धा वाढलेले होते 14, राईट, बरोबर, सर्वांनी बघितलं असेल. पण त्याच्यामध्ये अजून एक असा फॅक्टर आहे की बघा, मागच्या वर्षीच्या जर तुलनेत आपण बघितलं, मागच्या वर्षीची जी फायनल सीट मॅट्रिक्स होती किंवा जी फायनल जी कट ऑफची लिस्ट होती त्याच्यामध्ये जितके कॉलेजेस होते तेवढे कॉलेजेस या कॅप 2च्या सीट मॅट्रिक्समध्ये नव्हते. कारण बघा, मागच्या वर्षीचे जे काही कॉलेजेस होते त्यापैकी 5-6 कॉलेज हे कॅप 2च्या सीट मॅट्रिक्समध्ये आलेले नाही आहेत. मग असं थोडी आहे की मागच्या वर्षीला त्यांना मान्यता मिळाली, यावर्षी मिळाली नाही आहे. सो ही पॉसिबिलिटी फारच कमी आहे. सो काय होतं बेसिकली, कॅप राऊंड 2मध्ये देखील काही कॉलेजेस आलेले नाही आहेत अजून, जे मागच्या वर्षी आले होते. म्हणून आता कॅप राऊंड 3मध्ये सुद्धा ते मागच्या वर्षीचे कॉलेजेस येण्याची शक्यता आहे. म्हणजे काय होईल की अजून नवीन कॉलेजेस, म्हणजे जुनेच कॉलेजेस, पण ते त्याच्यामध्ये एकही सीट अलॉटेड नसणार आहे, बरोबर, म्हणून ते आपल्यासाठी नवीन असणार आहे. सो त्याच्यामुळे काय झालं, अजून आपल्यासाठी नवीन जागा या खुल्या झाल्या, राईट. मग आता याने काय होणार, याने कट ऑफ हा घसरेल, ठीक आहे. सो हे असे दोन पॉईंट महत्त्वाचे आहेत. ओके, पण जो आता तिसरा आणि महत्त्वाचा मेन पॉईंट आहे तो या दोन पॉईंटशी रिलेटेड आहे. ओके, कसा ते बघू. बघा, आता तिसरा जो पॉईंट आहे तो आहे म्हणजे सर्वात मेन पॉईंट, तो म्हणजे चॉईस फिलिंग. ओके, बघा, नीटनी स्वतः म्हटलेलं आहे की तुम्हाला तुमच्या मेरिटनुसार आणि तुमच्या चॉईस फिलिंगनुसार तुम्हाला सीट अलॉट होणार आहे. ओके, हे मी माझं स्वतःहून नाही म्हणत आहे, हे स्पेशली नीटनी म्हटलेलं आहे. ओके, त्याचं जे स्पेशल ते <coughs> रूल्सचं जे बुक आहे, ओके, बॉक्सर, सो त्याच्यामध्ये ते सर्व लिहिलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. राईट. मग आता जर त्यांनी त्याला इतके इम्पॉर्टन्स दिले आहे तर मग आपण का नाही देतो? आपण जस्ट कोणाची एक लिस्ट कॉपी करत आहे, आपल्या फ्रेंड्सची असू द्या, आपल्या रिलेटिव्हनी सांगितले ते कॉलेजेस टाकत आहे, किंवा सिलेक्टेड कॉलेज टाकत आहे, किंवा कमी कॉलेज टाकत आहे, किंवा त्यांची सिक्वेन्सेस आपण चुकीची लावत आहोत. सो बेसिकली ह्या तीन ज्या चुका आपण करत आहोत त्या लिस्टमध्ये, <coughs> बरोबर. मग आता ती लिस्ट जर तुम्हाला प्रॉपर बनवायची असेल तर मग तुम्हाला ह्या तीन चुका मेनली इथे नाही करायच्या आहेत. ओके, मग आता या दोघांशी रिलेटेड कसं की बघा, आता नवीन कॉलेजेस येणार, बरोबर, आणि सीटही रिकाम्या होणार आहे, बरोबर. मग आता याच्यामध्ये देखील आपल्याला त्याचा सिक्वेन्स लावायचा आहे चॉईस फिलिंगमध्ये, तो तिथे महत्त्वाचा पॉईंट आहे. कसा की आपल्या प्रेफरन्सनुसार आपण तिथे चॉईस फिलिंग करू शकतो. आपल्याला जी सिटी पाहिजे त्याच्यानुसार करू शकतो, जशी फीस पाहिजे त्याच्यानुसार करू शकतो, टॉप रँकिंगवाले पाहिजे त्याच्यानुसार करू शकतो. सो ह्या तीन बेसिसवर आपण चॉईस फिलिंगची लिस्ट बनवू शकता. पण आता काही काही विद्यार्थी काय करतात, आता त्यांना चॉईस फिलिंगची लिस्ट ही बनवायला जमत नाही. ओके, मग ते कोणाचंही कॉपी पेस्ट करून ती लिस्ट तिथे फिल करतात. सो हे तुम्ही चूक करत आहेत मित्रांनो. तर आता ती तुमच्याकडून परत परत चूक न होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर मी तुम्हाला पर्सनली एक तुमची पर्सनल अशी चॉईस फिलिंगची लिस्ट बनवून देईल. ओके, सो त्याने काय होईल, तर तुमचे जे सीट मिळण्याचे जे चान्सेस आहेत, ओके, सो ते 100%नी इन्क्रीज होणार आहेत. सो त्याच्यासाठी तुम्हाला फक्त मला खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करायचा आहे व्हॉट्सॲपवर. ओके, जर कॉलही सपोज नाही उचलला मी तर तुम्हाला मॅसेजचा रिप्लाय हा 24 तासाच्या आत हा नक्कीच मिळणार आहे. ओके, सो I hope की तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे. आणि आता जर तुम्हाला खूपच कमी मार्क्स असतील, बरोबर, सपोज 250 मार्क्स असतील, ओके, तर 250 मार्क्सला हा सीट लागणं हे पॉसिबिलिटीज खूप कमी आहेत. ओके, सो किंवा 200 मार्क्स असतील, त्यांना BMS पाहिजे. ओके, आणि बरेचसे विद्यार्थी पाहिजे. मग आपल्याकडे बी ऑप्शन काय आहे, तर ऑदर स्टेट, महाराष्ट्राच्या ऑदर स्टेट, ते कोणकोणते, मध्य प्रदेश आणि दुसरं आहे कर्नाटका. ओके, सो याच्यामध्ये आपल्याला सीट ही अलॉट होऊ शकते, कारण त्यांचा कटऑफ हा आपल्यापेक्षा कमी जातो. ओके, सो तिथमध्ये सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, त्याचंसुद्धा जर तुम्हाला काही गायडन्स पाहिजे असेल किंवा त्याचीसुद्धा काउन्सिलिंग करायची असेल अदर स्टेटमध्ये, आपल्याकडे सुद्धा तीसुद्धा करून दिली जाईल. ठीक आहे. सो आणि मेन म्हणजे आता सर्वांना खूप, ज्यांना ज्यांना खूप कमी मार्क्स आहेत, 140च्या प्लस मार्क्स असतात, बरोबर, आणि जर त्यांना मग IQ quota हा असतो, बरोबर, मग IQ कोटामध्ये देखील तुम्हाला सर्वात कमी फीजवालं कॉलेज हे तिथे निवडावं लागणार आहे. ओके, सो त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल IQसाठी, त्यासाठी देखील तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. ओके, सो I hope तुम्हाला तुमच्या मनासारखं कॉलेज मिळालं आणि तुमच्या मनासारखा कोर्स मिळाला. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.